बंगालच्या खाडीत पुन्हा चक्रीवादळाचं संकट. 11 राज्यांमध्ये अतिमुसळधार पावसाचा इशारा. देशात अनेक राज्यांमध्ये थंडीची लाट येणार असल्याचा इशारा देण्यात आलाय. उबदार कपडे आणि पांघरून काढत आहात. अजूनही अनेक राज्यांमध्ये हवामान बदलणार आहे. या थंडीच्या मोसमात उत्तर भारतात सध्या दाट धुक्यांची चादर आहे. दक्षिण भारत आणि ईशान्य भारतात आधीच गडगडाटासह पाऊस पडत आहे. भारतीय हवामानशास्त्र विभागानं चक्रीवादळाचा इशारा दिलाय. जम्मू काश्मीर आणि हिमालयाच्या काही भागात बर्फवृष्टी होतीये. हवामानात अचानक बदल होण्याची शक्यता आहे. त्याचं कारण हे चक्रीवादळच आहे. या आठवडाभरात हवामानात अनेक बदल होऊ शकतात. हवामान विभागाच्या म्हणण्यानुसार पूर्व विषुववृत्तीय हिंदी महासागर आणि लगतच्या दक्षिण अंदमानवर सायक्लोनिक सर्क्युलेशनची स्थिती निर्माण झालेली आहे. महासागराच्या मध्य ट्रोपोस्फिअरपर्यंत पसरलेला आहे. त्याच्या प्रभावामुळे कमी दाबाचं क्षेत्र तयार होण्याची शक्यता आहे. पश्चिम वायव्य दिशेनं आग्नेय बंगालच्या उपसागराकडे सरकण्याची शक्यता आहे. पुढील 2 दिवसात बंगालच्या उपसागराच्या मध्यवर्ती भागात दाबाचं क्षेत्र तयार होईल. IMDनं 11 राज्यांमध्ये पावसाचा इशारा दिलाय. समुद्र किनारपट्टी जवळच्या राज्यांना हवामान विभागानं अलर्ट दिलाय. या भागात वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. 23 ते 28 नोव्हेंबर या कालावधीत अनेक राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमध्ये हलका ते मध्यम पाऊस आणि काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. अंदमान आणि निकोबार बेटे, आसाम आणि मेघालय आणि तामिळनाडू तसेच केरळ आणि पुद्दुचेरी यांसारखे प्रमुख क्षेत्र विशेषतः प्रभावित होतील. 25 आणि 26 नोव्हेंबर रोजी केरळ, माहे, किनारी आंध्र प्रदेश आणि यानाममध्ये पाऊस आणि विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. याशिवाय 22 नोव्हेंबर रोजी मेघालयात काही ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता आहे. धुके देखील असेल. रात्री उशिरा आणि पहाटे अनेक उत्तरेकडील भागात दाट धुके पडण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात, पश्चिम महाराष्ट्रात आणि कोकणात कडाक्याची थंडी पडण्याची शक्यता आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ता लगेच आपल्या दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.